भारतीय संविधानातील मूलभूत हक्क हा पॉलिटीचा एक महत्वाचा भाग आहे, जो परीक्षेला जो परीक्षेला याच्यातले प्रश्न नेहमी विचारले जातात. I am P आहे. तर चला आपण स्टार्ट करूया. प्रस्ताव बघा, या ठिकाणी आपण फक्त रिव्हिजन करणार आहोत. याचं फास्ट ट्रॅक रिव्हिजन असेल संपूर्ण मूलभूत मूलभूत हक्क हे संविधानाचे हृदय आहे. मूलभूत हक्क हे संविधानातील भाग तीन मध्ये समाविष्ट आहे. ठीक आहे. याचं उद्दिष्ट काय आहे? स्वातंत्र्य, समता आणि प्रतिष्ठा सुरक्षित करणे. ठीक आहे. मूलभूत हक्क कुठून घेतले तर अमेरिकेच्या बिल ऑफ राइट्स वर आधारित आहे. ठीक आहे. नंतर बघा, आता मूलभूत हक्कांचे सहा प्रकार आहेत. मूलभूत हक्कांचे प्रकार काय आहे? सहा प्रकार आहेत. पहिला आहे समतेचा हक्क, कलम चौदा ते अठरा. ठीक आहे. दुसरा आहे स्वातंत्र्याचा हक्क, कलम एकोणीस ते बावीस. नंतर आहे शोषणाविरोधीचा हक्क, कलम तेवीस ते चोवीस. नंतर आहे धार्मिक स्वातंत्र्याचा हक्क, कलम पंचवीस ते कलम अठ्ठावीस. त्यानंतर सांस्कृतिक आणि शैक्षणिक हक्क, कलम एकोणतीस ते तीस आणि घटकनिहाय उपायांचा हक्क, कलम बत्तीस. तर हे असे मूलभूत हक्कांचे सहा प्रकार आहेत. ते आता आपण थोडेसे डिटेल्स मध्ये प्रत्येक कलमा वाईज आपण त्याला बघूया की कोणत्या कलमाला कोणते हक्क आहे. बघा, समतेचा हक्क कलम चौदा ते अठरा. आता चौदा मध्ये काय आहे की कायद्यापुढे समता, समानता. म्हणजे कायद्यापुढे काय आहे की सगळे कसे समान आहेत, कोणीही वरी नाही कोणीही खाली नाही, ऑल are the same. Article काय? भेदभावावर बंदी. आता भेदभाव कसा? जाती, लिंग, त्याचा धर्म याच्यावरून जर का भेदभाव होत असेल तर या भेदभावाला बंदी कोण घालते? आर्टिकल फिफ्टीन घालते. ठीक आहे. त्यानंतर समान रोजगार संधी, कलम सोळा. कलम सोळा काय म्हणते? समान रोजगार संधी. या कलमानुसार सगळ्यांना काय समान रोजगाराच्या संधी उपलब्ध झाल्या पाहिजेत. म्हणजे कुठलाही तळागाळातला व्यक्ती असो किंवा हाय लेवलचा व्यक्ती असो, कोणीही रोजगाराच्या संधीपासून वंचित राहू नये हा त्यामागचा प्रयत्न. ठीक आहे. नंतर सतरा, अस्पृश्यता निर्मूलन. आता बघा, अस्पृश्यताला आपल्या भारताच्या इतिहासामध्ये भरपूर मोठा इतिहास आहे याचा. ठीक आहे, की भरपूर प्रमाणामध्ये अस्पृश्यता आपल्या समाजात होती. त्या ठिकाणी लोकांच्या जाती, लिंग, भेद यावर यावरून काय व्हायचं, अस्पृश्यता निर्माण केली जायची. ठीक आहे. तर या अस्पृश्यतेचं निर्मूलन करण्याचा जो हक्क आहे अस्पृश्यता, तो कोण देतं? आर्टिकल सेव्हन्टीन देतं. ठीक आहे. त्यानंतर आर्टिकल एटीन किताब व बिरुदावर बंदी. आता किताब आणि बिरुदावर बंदी म्हणजे काय की जुन्या काळी राव, रायबहादूर, सर अशा ज्या पदव्या होत्या, ठीक आहे, अशा पदव्यापूर्वी लोकांना एक वेगळा मान मिळवून द्यायचा, वेगळा हक्क मिळवून द्यायचा. ठीक आहे, तर ते आता काय केलंय, काढून टाक. किताब आणि बिरुदावर बंदी आहे. ठीक आहे, तुम्ही आता राव, रायबहादूर असं लावू शकत नाहीत आणि लावलं तरी त्याला काही अर्थ नाही, तुम्हाला वेगळा भाव काही मिळणार नाही. आता तर साधा आणि सरळ हक्क हा झाला पहिला. ठीक आहे, आपल्याला सहा बघायचे. आता दुसरा आहे स्वातंत्र्याचा, आर्टिकल एकोणीस ते बावीस. ठीक आहे, आता बघा याच्यामध्ये आर्टिकल एकोणीस सहा स्वातंत्र्य तुम्हाला प्रोव्हाइड करतो. त्याच्यामध्ये कोणते? भाषण, सभा, संघटना, स्थलांतर, राहणी आणि व्यवसाय. या स्वातंत्र्य या आर्टिकल अंतर्गत आर्टिकल एकोणीस अंतर्गत कलम एकोणीस अंतर्गत तुम्ही सहा स्वातंत्र्य उपभोगू शकता, जे तुम्हाला भारतीय संविधानाने दिलेले आहे. त्या अंतर्गत देशामध्ये तुम्ही भाषण करू शकता, सभा करू शकता, संघटना स्थापन करू शकता, स्थलांतर म्हणजे भारतामध्ये कुठेही स्थलांतर करू शकता, राहणी भारतात कुठेही स्थायिक होऊ शकता आणि भारतात कुठेही कोणताही व्यवसाय करू शकता, कोणताही म्हणजे जे लिगल आहेत तेच. ठीक आहे. त्यानंतर आर्टिकल ट्वेंटी गुन्हेगारांचे हक्क, याबाबत गुन्हेगारांना कोणते हक्क प्रदान केले जातात ते यामध्ये दिलेलं आहे. त्यानंतर आर्टिकल एकवीस जीवन व वैयक्तिक स्वातंत्र्य, ज्याला आजकाल प्रायव्हसी मानल्या जातं, ठीक आहे ना, हे सुद्धा तुम्हाला कोण प्रोव्हाइड करतं? भारतीय संविधान कलम एकवीस अंतर्गत. ठीक आहे. आता या ठिकाणी मी एकदम डिटेलमध्ये देत नाही मित्रांनो, बस मी फक्त तुमचं रिव्हिजन घेत आहे. हे आपलं जे लेक्चर आहे ते रिव्हिजन साठी असणार आहे, त्याच्यामुळे मिस करू नका, शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास चला फॉलो नक्की करा. ठीक आहे. नंतर आहे आर्टिकल एकवीस ए. आर्टिकल एकवीस ए एक महत्वाचं कलम आहे. या अंतर्गत काय की वयोगट सहा ते वयो चौदा वयोगटाचे शिक्षणाचा हक्क, म्हणजे हा काय आहे, कंपल्सरी आहे. विद्यार्थ्यांना त्या वयोगटातल्या मुलांना काय शिक्षण हे कंपल्सरी आणि मोफत आहे. त्यानंतर अटकेनंतरचे हक्क, जर का अटक झाली तर त्यावेळेस तुम्हाला कोणते हक्क मिळतात हे तुम्हाला आर्टिकल बावीस मध्ये पाहायला मिळेल. ठीक आहे. तिसरा आहे शोषणाविरोधी हक्क. ठीक आहे, शोषणाविरोधी हक्क कलम तेवीस ते कलम चोवीस. तेवीस जबरदस्ती कामावर बंदी, फोर्सफुली तुम्हाला कोणीही काम लादू शकत नाही. आर्टिकल चोवीस मध्ये चौदा वर्षाखालील मुलांसाठी धोकादायक काम बंदी, त्याला बाल रोजगार म्हणतात है ना, बाल कामगार, बाल कामगार बंदी. ज्या धोक्याच्या ठिकाणी किंवा धोक्याचे जे साईट्स असतील, कारखाने असतील, अशा ठिकाणी काय की या विद्यार्थ्यांना काय विद्यार्थ्यांनाच नको, अशा मुलांना बंदी आहे.
नंतर आहे धार्मिक स्वातंत्र्य. धार्मिक स्वातंत्र्य पंचवीस ते अठ्ठावीस. आता यामध्ये काय, धर्म मान्य व प्रचार स्वातंत्र्य, ठीक आहे, हे तुम्हाला पंचवीस. नंतर धार्मिक संस्था चालवण्याचा अधिकार तुम्हाला मिळतो, त्यावर धार्मिक कर नाही आणि शैक्षणिक संस्थांमध्ये धार्मिक शिक्षणावर आहे. त्या तुम्हाला धार्मिक स्वातंत्र्यामध्ये कलम पंचवीस ते कलम अठ्ठावीस मध्ये बघायला मिळतं. त्यानंतर सांस्कृतिक व शैक्षणिक हक्क, आर्टिकल एकोणतीस आणि आर्टिकल तीस. बघ, भाषा, लिपी आणि संस्कृती जपण्याचा हक्क तुम्हाला कलम एकोणतीस प्रदान करतो आणि अल्पसंख्याक शैक्षणिक संस्था स्थापन करू शकतात, हे तुम्हाला कलम तीस हक्क देतो याचे. ठीक आहे. त्याच्यानंतर शेवटचं बघा, घटक निहाय उपायांचा हक्क, आर्टिकल बत्तीस. यामध्ये काय तुम्हाला थेट न्यायालयात जाण्याचा अधिकार आहे. यानुसार काय तुम्हाला जर का तुम्हाला असं वाटत असेल की तुमच्या हक्कांवर गदा आली आहे आणि तुम्हाला ते हक्क परत मिळवायचे, त्या अंतर्गत तुम्ही काय करू शकता, न्यायालयात जाऊ शकता. डॉक्टर आंबेडकर काय म्हणतात की कॉन्स्टिट्युशनल रेमेडी हा आत्मा आहे आणि यामध्ये फाईव्ह प्रकारचे रिट आहेत, habeas corpus, mandamus, certiorari, prohibition आणि क्यू वॉरंटो. आता हे जे पाच प्रकारचे रिट आहेत हे मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला प्रत्येक रिट समजून देणार. ठीक आहे, त्याच्यामुळे मिस करू नका. आणि आजचा हे फास्ट रिव्हिजन आपलं या ठिकाणी झालेलं आहे. पुन्हा भेटूया आपण पुढच्या व्हिडिओ मध्ये. ठीक आहे, thank you.